इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या चार पाच जयंत्यामध्ये शिवजयंती संभाजी महाराज जयंती बाबासाहेब आंबेडकर जयंती एक गांजा पिणाऱ्या शहरातमध्ये एक टोळकं असतं गांजा बॉन्ड कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये घुसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारलेत अनेक मुलींना चाकू मारले ह्या घटना पोलिसच्या देकॉर्डला दे दप्तरामध्ये दे त्याची नोंद आहे ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे आता वास्तविक एवढ्या तीस चाळीस हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली पण जयस्तंभ चौकाजी इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडं आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत मी धावत त्या ठिकाणी गेलो माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असतानामध्ये मी ती काडी इसकली आणि त्याला चाप दिला आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्यात ह्या आम्ही शिवजयंती महसूल समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसला धक्का लागणार नाही शिवरायांची जयंती आहे शिवाजी महाराजांनी देखील त्या शिव महिलेंच्या आबरोवर हात घालायचे हातपाय छाटलेले हा इतिहास आपल्या समोर आहे आणि म्हणून कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोचाय प्रयत्नामध्ये असेल ती छेड खाण्याच्या प्रयत्नामध्ये असेल तर शंभर टक्के आशानात चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली त्याचा मला जराही पश्चाताप नाही आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो असे कोणी गैरपुतकांना जर घुसले तर मी पोलिसाची वाट पाहणारा ना माणूस नाही कारण शेवटी अनेकांनी मला पत्रकार प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशा राहिला असता बॉन्ड कशा राहिला असता हे लोकं घुसले कशाला शारा असते शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या पोलिस निमित्ताना जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतं आहे आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोलत पोलिसांना येऊस्तोर का त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता एखाद्या फोरीवर बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे मी त्याला पकडला नाही पाहिजे बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे हा तशा पाहायचा उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही याच्यासमोर अब्दुल कलातीन हा काहीच करत नाही आहे तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाही आहे या माझी योग्य भूमिका होती त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोचावं दुसरा विषय रणजितच्या छत्रपती शिवरायांच्या भाषणामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये माझा जो काही दात होता तो त्यांना दिला त्यांनी तपासला त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही त्याच्यामुळे तो गुन्हा मध्ये तो गुन्हा देखील संपलेला आहे चौथा विषय सगळं संपलेलं आहे एका शब्दात सांगतो <laughs> ते आता तपासला त्यांनी <laughs> आता जसं तुम्ही चोरून सगळी माहिती काढता त्यांच्याकडनं पण काढा की खरंच तो कसा होता आता परत त्या वादात जाऊ नका <laughs> ते एकटाच सांगेन तुम्हाला मी <laughs> आता तो विषय संपलेला आहे तिसरा विषय हायकोर्टाने एकशे छप्पन नुसार जो माझ्यावर गुन्हा दाखल करायचं सा सांगितलं आता ऍक्च्युली एक एकाच महिन्या एकाच आठवड्यात ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर माझ्या काही जवळच्या पत्रकार मित्रांना काही राजकीय मित्रांना फार आनंद झाला असुरी आनंद झाला असणार कारण वाटलं की आता हे खूप मोठा काही विषय आहे परंतु एकशे छप्पन तीन हे कलम असं असतं की ज्या कलमानुसार अनेक मुख्य म माजी मुख्यमंत्र्यांवर अनेक नेते गुन्हा दाखल होतो कारण त्याच्यामध्ये दुसरी बाजू ऐकल्या जात नसते एखादी तक्रार प्रोड्युशनला दिल्यानंतर त्या तक्रारीच्या पोलिसांनी चौकशी केलेली काही तथ्य आढळलं नाही तर त्या पैशा अगेन्स्टमध्ये ते लोक कोर्टात जात असतात आणि एकतर्फी ज्याच्यात बाजू ऐकल्या जात नाही या प्रकरणामध्ये जर मी हायकोर्टामध्ये जर माझी बाजू मांडली असती तर कदाचित हायकोर्टात प्रकरण खारीज झालं असतं कारण ऑलरेडी या सगळ्या गोष्टीची तपासणी पोलिस करून अहवाल पोलिसांनी दिला आहे की याच्यात संजय गायकवाडचा काही संबंध नाही साधी गोष्ट आहे संजय गायकवाडने करोनाच्या काळामध्ये लाखो क्विंटल धान्य फुकट लोकांना वाटलं त्याची किंमत कितीतरी कोटीमध्ये असेल आपल्या पत्रकारांना देखील आम्ही मदत करताना किती मध्ये मदत केली याचा जर आकडा काढला तर त्या वीस लाखाच्या जमीनपेक्षा तिप्पट येतो मी शिवरायांचे पुतळे या सगळ्यांच्या पुतळ्याला सव्वा कोटी रुपये माझे प्लॉट विकून टाकले सव्वा कोटी रुपये तिकडे दिले शिवजयंती पाऊन कोटी रुपयाची स्व खर्चाने केली मग दोन दोन आणि पन्नास साठ घरं पाच पाच लाखाची मी कार्यकर्त्यांना बांधून दिले सगळं उघड्या मनानं जर दान करतो तर वीस लाखाच्या जमिनीची मला काय गरज आहे काय गरज आहे आमच्या चार भावांकडे जवळपास आमच्या वडिलांची जी जमीन आहे तिचे साडेतीनशे प्लॉट आहे एका प्लॉटची किंमत कमीत कमी पाऊन लाख पाऊन कोटी आहे एवढी आम आमच्याकडे आहे दहा वीस लाखाची जमीन का आम्हाला ताबा करून काय करायचं आहे पण विनाकारण समोरचे लोक ब्लॅकमेल करतात त्यांचा ते चौबेबाईचा आणि त्यांचा वाद आहे त्या चौबेबाईच्या ताब्यात ती जमीन आहे आपला त्याच्याशी काही संबंध नाही पण आमदाराला गोल तर काहीतरी शाळा भरल किंवा याच्याविषयी दुसरा काही धंदा नाही आहे आणि म्हणून या तिन्ही गोष्टीचा खुलासा करणं मला आवश्यक होतं म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलून या ठिकाणी बोलवलं आमच्या कार्यकर्त्यांनी गावागावात लोक विचारत असतील की हे काय खरं आहे काय का का नाही त्यांना पण कळायला पाहिजे की खरं काय काय नाही म्हणून या ठिकाणी मी त्यांना पण सगळ्यांना बोललो की तुमच्या साक्षीने सगळं व्हायला पाहिजे आणि म्हणून काही पत्रकार आमचे नाराज झाले त्यांची विनम्रपणे माफी मागतो बाबा नाराज बिरात होत नका जाऊ सगळं आपण सगळे चांगले राहूयात याच अनुषंगाने काय प्रश्न असतात आपण